नमस्कार, मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तयारी स्पर्धा परीक्षेची या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर भूगोल विषयातील एक नवीन घटक घेऊन येत आहे, तो म्हणजे जागतिक लोकसंख्या दिन. अकरा जुलै या दिवशी सबंध जगामध्ये साजरा होणारा हा दिवस, याची संपूर्ण माहिती साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आपण माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला सुरू करूया, तो म्हणजे जागतिक लोकसंख्या दिन या दिस या दिवसाची संपूर्ण माहिती. जगभरामध्ये दरवर्षी अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. The world population day म्हणून साजरा केला जातो. कोणत्याही देशाची लोकसंख्या ही त्या देशाची नैसर्गिक साधन संपत्ती मानली जाते. त्या देशाचा विकास हा त्या देशाच्या लोकसंख्येवर अवलंबून असतो. एखाद्या देशाला विकासात पुढे आणि मागं ढकलण्यात लोकसंख्येचा फार मोठा वाटा असतो. संपूर्ण जगामध्ये येत्या अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे आणि या निमित्ताने अनियंत्रित लोकसंख्या वाढीच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले जाते आणि त्यावर विचार विनिमय केला जातो. दुसऱ्या बाजूने आपण विचार केला तर लोकसंख्या ही खऱ्या अर्थाने त्या देशाची ताकद असते, पण लोकसंख्या ही त्या त्या देशाची ताकद असते असे म्हटलं जातं. लोकसंख्येचा आकार किती आहे याचाही एखाद्या देशाच्या विकासावर आणि इतर गोष्टींवर परिणाम होतो. जर एखाद्या देशाची लोकसंख्या जास्त असेल तर त्या देशाचा विकास संथ गतीने होतो.
अशा देशांवर अनेक आव्हाने समोर उभे राहतात. अन्नधान्याची समस्या असेल, शैक्षणिक दर्जा टिकवणे असेल, बेरोजगारी वाढ, रोजगाराचा प्रश्न असेल, शाश्वत विकास असेल, साधन संपत्तीचे नियोजन असेल, अशा अनेक समस्यांना त्या देशाला तोंड द्यावे लागते. वाढत्या लोकसंख्येला जगवण्यापासून ते नैसर्गिक स्रोतांचा योग्य वापर करेपर्यंत अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. आशिया असेल, आफ्रिका असेल, या खंडातील देशांच्या विकासाला वाढत्या लोकसंख्येमुळे आळा बसलेला आहे. तर चला आपण लोकसंख्येच्या आकडेवारीबद्दल थोडासा विचार करूया. दोन हजार अकरा या साली जगाची लोकसंख्या ही सात अब्जापर्यंत पोहोचली. सध्या जगाची लोकसंख्या दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार ही सात पॉईंट सात अब्ज एवढी असलेली आपल्याला दिसून येते. हीच लोकसंख्या पुढे जाऊन दोन हजार तीस मध्ये आठ पॉईंट पाच अब्ज एवढी, तर दोन हजार पन्नास मध्ये हीच लोकसंख्या नऊ पॉईंट सात अब्ज इतकी होण्याचं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. या शतकाच्या अखेरपर्यंत जगाची लोकसंख्या ही दहा पॉईंट नऊ अब्ज हा टप्पा पूर्ण करणार असल्याचं भाकीत देखील करण्यात आलेलं आहे. हे सर्व लोकसंख्येची आकडेवारी पाहिल्यानंतर एक गंभीर समस्या निर्माण होण्यासारखा प्रश्न निर्माण होतो. तर चला आपण जागतिक लोकसंख्या दिवस याचा इतिहासाबद्दल थोडासा विचार करूया. जागतिक लोकसंख्या दिन आणि त्याचा इतिहास, History of world population day. जागतिक लोकसंख्या दिनाची सुरुवात संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाच्या गव्हर्निंग कौन्सिलने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये केली होती. अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जगाची लोकसंख्या ही पाच अब्ज पर्यंत पोहोचली, पाचशे कोटीपर्यंत पोहोचली. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही जगाची लोकसंख्या वाढ हा चिंता व्यक्त करण्यात आली. संयुक्त राष्ट्र संघाकडून सुद्धा ह्यावर विचार आणि चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि नियोजनाबाबत लोकसंख्यांबद्दल लोकसंख्येमध्ये जनजागृती करण्यासाठी अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिवस, world population day म्हणून साजरा केला जातो. हा करण्याचा निर्णय हा घेण्यात आला आणि त्यानंतर जागतिक लोकसंख्या दिन दरवर्षी अकरा जुलै या दिवशी साजरा केला जातो. आता या जागतिक लोकसंख्या दिनाची सुरुवात ही प्रामुख्याने अकरा जुलै एकोणीसशे नव्वद रोजी झाली आणि सर्वप्रथम जो दिवस साजरा केला एकोणीसशे नव्वद, अकरा जुलै एकोणीसशे नव्वद ला, त्यावेळेस पहिल्यांदा नव्वद पेक्षा जास्त देशांनी, राष्ट्रांनी यामध्ये सहभाग घेतला आणि हा दिवस अगदी उत्स्फूर्तपणे साजरा केला. आता हा दिवस साजरे करण्याचे महत्त्व तेही पाहूया. जागतिक लोकसंख्या दिनाचे महत्त्व. जागतिक लोकसंख्या दिन लोकसंख्येच्या गतिशीलतेकडे लक्ष वेधण्यासाठी आणि सामाजिक आर्थिक विकास, पर्यावरणीय स्थिरता आणि वैयक्तिक कल्याणावर होणारे परिणाम याकडे लक्ष वेधण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका ही जागतिक लोकसंख्या दिन बजावत असलेले आपल्याला दिसून येते. हा कार्यक्रम करण्यामागचा दुसरं एक महत्त्व म्हणजे शाश्वत विकास आणि सर्व व्यक्तींच्या कल्याणास समर्थन देणारी धोरणे आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणी अंमलबजावणीला प्रोत्साहन देणे यासाठी या दिवसाचे, जागतिक लोकसंख्या दिनाचे विशेष महत्त्व असलेले आपल्याला दिसून येते. जागतिक लोकसंख्या दिन यानंतर आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर जागतिक लोकसंख्या दिन याच्या उद्देशात याचाही विचार करूया. Significance of world population day. कोणता उद्देश आहे बरं? तर पहिला उद्देश म्हणजे वाढत्या लोकसंख्येची जाणीव समाजाला करून देणे ही लोकसंख्या दिन साजरा करण्याचा पहिला उद्देश असलेला आपल्याला दिसून येतो. असे अनेकांना वाटतं की मुलगा असेल तर संतती पुढे चालते, या इच्छेतून अनेक मुलांना जन्म दिला देऊन लोकसंख्या वाढवली जाते. ती कमी करण्यासाठी जनजागृती मोहीम राबवली जाते. हा दुसरा एक उद्देश जागतिक लोकसंख्या दिन याचा असलेला आपल्याला दिसून येतोय. आता आपण तिसऱ्या उद्देशाकडे येऊया.
हा हा दिवस मुला मुलींच्या संरक्षण आणि सक्षमीकरणासाठी साजरा केला जातो. लोकांना त्यांच्या समानतेची जाणीव करून दिली जाते. हा दिवस जो आहे तो पाळण्याचे लोकांमध्ये लिंगभेद कमी करण्यासाठी हा देश साजरा केला जातो. लहान वयात महिलांना माता होण्यापासून रोखण्यासाठी त्यांना या दिवशीचे प्रबोधन दिले जाते. लोकांना त्यांच्या हक्कासाठी कर्तव्याची आठवण करून देऊन दिली जाते. चांगले शिक्षण, आरोग्य आणि जीवनशैलीसाठी लोकसंख्या कमी करणे आवश्यक आहे हे पटवून देण्यासाठी या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आणि या अशा अनेक उद्देशाने जागतिक लोकसंख्या दिन हा साजरा केला जातो. हे उद्देश त्यामधून पूर्ण करण्याचे प्रयत्न केले जातात, जनजागृती केली जाते. आता जागतिक लोकसंख्या दिन कसा प्रकारे साजरा केला जातो त्याकडेही आपण थोडंसं पाहूया. त्यामध्ये जागतिक स्तरावर हा दिवस साजरा करत असताना परिसंवाद, चर्चा, शैक्षणिक सत्रे, सार्वजनिक स्पर्धा, घोषणा, कार्यशाळा भरवणे, वाद विवाद स्पर्धा भरवणे, गाणी इत्यादींचे आयोजन करून हा जागतिक लोकसंख्या दिवस साजरा केला जातो. दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिनाची एक विशेष थीम असते. त्या थीमच्या आधारे पुढील पुढच्या वर्षभर जनजागृती केली जाते. अशा पद्धतीने हा जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. हा जागतिक लोकसंख्या दिन साजरा करत असताना यामध्ये अनेक काही घोषणा वाक्य मी तयार केलेली आहेत आणि त्याच्या माध्यमातून घोषणा वाक्य आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचवून हा दिवस सुद्धा साजरी करू शकता. कुटुंब असेल लहान तरच होईल भारत महान. कुटुंब असेल लहान तरच होईल भारत महान.
करूया लोकसंख्येचे नियंत्रण, अन्यथा ठरेल अधोगतीस निमंत्रण. करूया लोकसंख्येचे निमंत्रण नियंत्रण, अन्यथा ठरेल अधोगतीस निमंत्रण. कुटुंब लहान सुख महान. कुटुंब लहान सुख महान. कुटुंब नियोजनात कसूर, लोकसंख्येचा प्रश्न बेसूर. कुटुंब नियोजनात कसूर, लोकसंख्येचा प्रश्न बेसूर. करूया कुटुंब नियोजन, आनंदी राहूया प्रत्येक जण. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला तयारी स्पर्धा परीक्षेची या व्हिडिओच्या माध्यमातून अकरा जुलै दिवशी साजरा होणारा जागतिक लोकसंख्या दिवस मी आज तुमच्यासमोर सादर केला आणि संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडलेला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.